नमस्कार, मी मी प्रीतम शेलार, समर सोशल फाउंडेशनचा विस्तार अधिकारी.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
प्रमिला संभाजी नलवडे.
<clears throat> तुम्हाला काय त्रास होत होता?
मला शुगर, बी पी शुगरचा त्रास होता.
हे औषध घेण्या अगोदर तुमची शुगर किती होती
दोनशे होती.
आणि हे औषध तुम्ही कधीपासून घेताय?
एक महिना झालं. आठ तारखेला एक महिना झाला.
आणि साखर हे हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होते?
हातापायातनं गोळं यायचं, थोडीशी चक्कर आल्यागत, बेलकांडल्यागत होत होतं, <clears throat> ढकलल्यावानी.
आणि हे औषध घेतल्यानंतर कालच आपण रिपोर्ट केला तर तुमची सा साखर किती आलेली आहे?
हो. त्र्याण्णव.
आणि ते जे बाकीचे त्रास होत होते त्याच्यामध्ये काय फरक पडला आहे?
ते आता सगळं म्हणजे फ्रेश वाटतं आहे मला. हातापायातनं गोळं येत नाही, ते काय नाही, ते चक्कर येत नाही, अंधार येत नाही, काय नाही, एकदम फ्रेश आहे.
चालेल. आता आपण एक नंतर एक H B A one C report करू आणि H B A one C report तुमचा नॉर्मल आला की मग बाकीच्या हे औषधसुद्धा बंद होईल.
हां, चालतं आहे. हां, चालेल.
आणि तुम्हाला अगोदर दोन गोळ्या चालू होत्या, सकाळी एक आणि संध्याकाळी एक, त्याच्यात आता एक गोळी बंद झाली तुमची.
हो आता. हो, एक गोळी बंद झाली. आता एक टाईमच गोळी.
चालेल चालेल.